नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील राणंद येथील रमेश शिंदे यांच्या घरी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते त्यांच्या घरातील आहेत. त्यांची कन्या मनाली यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत यश मिळवलेले आहे आणि त्यांची पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झालेली आहे. खरं तर रमेश शिंदे आणि त्यांच्या पत्नी हेमलता शिंदे हे दोघंही शिक्षक पेशातील आहेत आणि शिक्षकी पेशा सोडून त्यांची कन्या मनाली यांनी पोलीस प्रशासनाकडे लक्ष केंद्रित केले आणि यश संपादन केलेलं आहे. तर त्यांनी पोलीस प्रशासनाकडे का लक्ष केंद्रित केले आणि यश मिळवले हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आणि तुमची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन. तुम्हाला ज्यावेळी ही गोड बातमी कळाली त्यावेळी तुम्हाला काय वाटलं?
मला खूप आनंद झाला ज्यावेळेस माझा रिझल्ट लागला होता आणि मला समजलं की माझी निवड झाली आहे. माझ्या मम्मी-पप्पांनी जे स्वप्न आतापर्यंत बघितलं होतं मला अधिकारी होण्याचं, ते मी पूर्ण केलं याचा मला खूप आनंद होत होता. आणि माझंही तेच स्वप्न होतं की मी पोलीस प्रशासनात यावं आणि ते पूर्ण झालं, त्यामुळे खूपच आनंद झाला होता.
मॅडम, प्रश्न पहिला असा आहे तुमच्यासाठी की घरात खरं तर आई वडील तुमचे शिक्षक आहेत आणि शिक्षकी नोकरी म्हटलं की आरामदायी नोकरी असते, पण ही नोकरी तुम्हाला का करू वाटलं नाही? आणि प्रशासनातील पोलीस क्षेत्र हे एक धाडसी क्षेत्र आहे, या धाडसी क्षेत्राकडे का वळण्याचा निर्णय घेतला?
मला लहानपणापासूनच प्रशासनात येण्याची इच्छा होती आणि मी लहानपणी CID सारख्या सिरियल्स बघायचे, त्यातून पोलीस प्रशासनाशी जराशी ओळख झाली होती. 2009 साली माझा सख्खा चुलत भाऊ स्वतः PSI झाला. त्याच्याकडून खूप साऱ्या स्टोरीज ऐकायचे की कसं असतं पोलीस प्रशासनामध्ये. तर मला स्वतःहून पण इच्छा व्हायला लागली की आपण पण त्या क्षेत्रात पाऊल टाकावं आणि आपण पण तिथं खूप चांगलं काम त्याच्यासारखं करून दाखवावं, म्हणून मी हा निर्णय घेतला.
मॅडम, पुढील प्रश्न असा आहे की पोलीस उपनिरीक्षक म्हणून तुमची निवड झालेली आहे. ही झालेली निवड पहिल्या प्रयत्नात आहे का अजून काही प्रयत्न केले होते तुम्ही?
PSI हा माझा पहिलाच प्रयत्न होता, परंतु त्याआधी मी राज्यसेवेचे 2 अटेम्प्ट्स दिले होते आणि मला पूर्वपरीक्षेत अपयश आलं होतं आणि त्याच्यानंतर मी पहिल्यांदा PSIसाठी ट्राय केला आणि त्यात माझं सिलेक्शन झालं.
मॅडम, तुम्ही अभ्यासाचं नियोजन कसं केलं?
मला 4 टप्प्यांवरती मी माझं पूर्ण नियोजन वेगळं वेगळं केलं होतं, जसं की पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, फिजिकल एक्झाम आणि इंटरव्ह्यू सगळ्यासाठीचं माझं वेगळं वेगळं नियोजन होतं. पूर्वपरीक्षेच्या आधीच मी मेन्सच्या तयारीला सुरुवात केली होती आणि मी महिना, आठवडा आणि दिवसाचं वेगळं वेगळं नियोजन करायचे. पूर्ण शेड्यूल माझ्याकडे लिहिलेल्या पद्धतीत ठेवायचे.
रोज कुठला पॉईंट करायचा आहे हे मी आधीच ठरवून ठेवायचे आणि तसं मी पहिले 2-2.5 महिने मेन्सची तयारी केली आणि प्रिलिम्सची परीक्षा जवळ आली तसं मी एक महिना पूर्ण प्रिलिम्सच्या तयारीसाठी दिला होता. त्याच्यानंतर 5-6 महिने मी मेन्सच्या तयारीसाठी दिले. मग फिजिकल एक्झामसाठी मी ग्राउंड जॉईन केलं होतं आणि तिथं सरांनी तिथल्या पूर्णपणे तयारी करून घेतली होती आमची. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूसाठी मी उमेश कुदळे सरांकडे मॉक इंटरव्ह्यूज दिले आणि त्यातून माझी पूर्ण तयारी झाली होती.
मॅडम, एक सांगा की तुम्हाला कोणता विषय अवघड वाटला आणि त्या अवघड विषयाच्या अभ्यासाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलं?
मला सुरुवातीपासून थोडा इतिहासाचा फॅक्ट्स लक्षात ठेवण्याचा प्रॉब्लेम होत होता. त्यासाठी मी जी पुस्तकं यूज केली त्याच्या पूर्ण मायक्रोनोट्स काढून ठेवल्या होत्या. त्याच्यासोबत फ्रेंड्सकडून जी जी हेल्प मला हिस्ट्री सब्जेक्टसाठी घेता आली ती मी घेतली होती. काही ट्रिक्स आणि म्हणजे प्रसंग लक्षात ठेवण्यासाठी काही ट्रिक्स बनवल्या होत्या, त्याच्याप्रमाणे मी हिस्ट्रीचा अभ्यास पूर्ण केला.
मॅडम, आता तुमची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे, पण भविष्यात तुम्ही कशा पद्धतीने नियोजन करणार आहात?
पोलीस क्षेत्रातच काम करायचा हा निर्णय माझा पक्का आहे. परंतु जर समजा राज्यसेवेतून मला DYSP सारखं पद मिळवता आलं तर त्यासाठीही मी नक्की प्रयत्न करेन आणि पोलीस प्रशासनात चांगलं काम करता कसं येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
मॅडम, अजून एक तुमच्यासाठी प्रश्न आहे. खरं तर तुमचे आई-वडील शिक्षक आहेत आणि तुमचे संस्कार हे शिक्षक कुटुंबातील झालेले आहेत आणि तुम्ही मिळवलेले यश खरं तर सर्वांनाच प्रेरणादायक आहे. पण ज्या शिक्षक कुटुंबातील मुलं आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
मला असं वाटतं की शिक्षक कुटुंबातील जी मुलं आहेत त्यांनी खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये ग्रॅज्युएशन जरी केलं असेल तरी त्यांनी एक पर्याय प्रशासनाचा ठेवावा असं मला असं वाटतं. कारण की आपल्याला शिक्षक आई वडील आहेत, पैशाची कसलीही कमतरता नसते, परंतु तरीही आपल्याकडे कष्ट करण्याची तयारी दाखवून प्रशासनात उतरून चांगलं काम करता येऊ शकतं, असाच मी सल्ला सगळ्या मुलांना देईन. त्याचबरोबर आतापर्यंत मी शिंदे मॅडमची मुलगी आहे, शिंदे सरांची मुलगी आहे अशी एक ओळख होती. यापुढे ते एका पोलीस अधिकाऱ्याचे आई वडील आहेत अशी त्यांना ओळख मला देता आली याचाही आनंद होतो. तर हाच आनंद आणखी मुलांनी त्यांच्या आई वडिलांना देता येईल, तर त्यांनी या क्षेत्राचा नक्की विचार करावा अशी माझी इच्छा मी व्यक्त करते.
सर, तुमच्या कन्येची बातमी ज्यावेळी तुम्हाला गोड कळाले की पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे, त्यावेळी तुम्हाला काय वाटलं?
आता कसं आहे, सुरुवातीला मला पहिल्यापासूनच वाटत होतं की आपल्या घरातसुद्धा एक क्लास 1 क्लास 2 असा अधिकारी असावा.
आणि तसं पाहिलं तर आता माण तालुक्यामध्ये आपल्या क्लास 1 क्लास 2 अधिकारी भरपूर आहेत, परंतु आमचं तसं राणंदगाव हे बागायतदार गाव, परंतु शैक्षणिकदृष्ट्या किंवा अधिकारी म्हटलं तर तसे प्रमाण कमी. परंतु घरामध्येच मी म्हणजे मला वाटायचं की अधिकारी असावा, त्या पद्धतीनं घरात 2 PSI म्हणजे पोलीस उपनिरीक्षक केले, हा सुद्धा मला खूप अभिमान वाटतो. आणि अशाच पद्धतीनं आणखीसुद्धा बऱ्याच मुलांनी असा म्हणजे आदर्श घेऊन प्रयत्न करावा आणि बरेचसेच गावातील सुद्धा अधिकारी व्हावेत असे माझी खूप इच्छा आहे तशी.
मॅडम, एक सांगा की तुमच्या कन्येने तुम्हाला सांगितलं की मला स्पर्धा परीक्षेत उतरायचं आहे आणि त्या दिशेने मला प्रयत्न करायचा आहे, त्यावेळेला तुम्ही तिच्या पाठीशी कशा पद्धतीने उभा राहिला?
तिला खरं तशी शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षांची आवड होती. तिने इयत्ता तिसरीमध्ये प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये महाराष्ट्रात 169वी आली होती. चौथीमध्ये स्कॉलरशिप परीक्षेत मेरिटमध्ये आली होती. सहावीमध्ये MTSमध्ये आली होती. सातवीमध्ये स्कॉलरशिपमध्ये तिनं स्कॉलरशिप मिळवली होती आणि त्याचवेळी तिला गुरुकुललाही ॲडमिशन मिळालं होतं. तिचं सातवी ते आठवी ते बारावी हे सातारला गुरुकुल
सयाजीराव
सयाजीराव विद्यालयाला तिचं
शिक्षण.
शिक्षण पूर्ण झालं.
शिक्षण झालं.
नंतरचं तिनं ग्रॅज्युएशन बारामतीला मायक्रोबायोलॉजीतून घेतलं आणि त्यानंतर तिनं पूर्ण पहिल्यापासूनच तिची MPSC करण्याची तयारी होती आणि तिनं पुढचं MPSCचा क्लास किंवा अभ्यास हा पूर्ण पुण्यात केला. आणि त्यावेळी बऱ्याच वेळा काही अडचणी यायच्या, कुठं थोडंसं मार्क कमी पडले, ती थोडीशी नाराज व्हायची. मात्र आम्ही सर्व कुटुंबानं तिला खूप प्रोत्साहन दिलं, तू नाराज होऊ नको, तू काय खचून जाऊ नको, हे आम्ही तिला सतत मार्गदर्शन करत राहिलो. आणि आम्ही तसं तिला जाणवूही कधी दिलं नाही की तू मागं पडते किंवा कमी पडले. फक्त आम्ही प्रोत्साहन देत गेलो आणि तिनं तसा तसा अभ्यासाची गती वाढवत गेली आणि मार्क्सही भरपूर मिळवत गेली आणि ती एकदा PSI झाली. हा एक आम्हाला सार्थ अभिमान आहे.
मॅडम, खरं तर तुम्ही एक माणदेशी कन्या आहात, तर आमच्या माणदेशी कन्याला तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
माण तालुका हा दुष्काळी म्हणून बघितला जातो, परंतु इकडे दुष्काळ जरी असला तरी बुद्धीचा सुकाळ आहे असं म्हणता येईल. कारण माण तालुक्यातील खूप साऱ्या मुली मुलांप्रमाणेच विविध क्षेत्रामध्ये त्यांचं नावलौकिक कमवत आहेत आणि त्यांनी हे सगळं कष्ट आणि मेहनतीने कमवलेलं आहे आणि हे बघून खरंच खूप आनंद होतो. याही पुढे असंच मुलींनी खूप सारं यश मिळवावं, त्यांचंही खूप कौतुक व्हावं अशी माझी इच्छा आहे. त्याचबरोबर या क्षेत्रात ज्या मुलींना यायचं आहे त्यांना माझ्याकडून काही मदत हवी असेल तरी ती करण्यासाठी मी पूर्णपणे तत्पर राहील. हाच मी सल्ला देईन सगळ्यांना.
शिक्षक कुटुंबातून मनाली यांनी मिळवलेले यश खरं तर सर्वांनाच एक प्रेरणादायक आहे आणि माणदेश भूषणशी बोलताना त्यांनी कसं यश मिळवले हे आपल्याला सांगितलेलं आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा.